नमस्कार. बरेच जण मला विचारतात की तुझं फिटनेसचा राज काय? ऑफिसमध्ये बरेच कंपनीवाले येत असतात, तेही विचारतात तुम्ही एवढे एनर्जेटिक कसे राहतात? तर मी माझ्या पद्धतीने त्यांना ऑफिसमध्ये उत्तरं तर देत असतो, पण आज असं वाटलं की आपल्या ग्रुपवरही लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं असं वाटतंय की माझ्या फिटनेसचा राज काय. येस, नाव माझं हेमंत पाटील, पुण्यातनंच बिलॉंग करतोय, कारण गेली 25 वर्ष पुण्यातच आहे, म्हणून आता पुणेकरीच झालोय सध्या. डेलीचं रुटीनमधनं ही फिटनेस येते मला सध्या. डेली रुटीनमध्ये माझं सकाळी फिट मंत्र असतं 5:30 वाजता, एक तासाचं फुल एक्सरसाइज, बॉडी एक्सरसाइज जबरदस्त लेवलला सुचित्रा मॅडम घेत असतात. त्याच्यानंतर माझं प्लांट बेस्ड प्रोटीन असतं, ते मला दिवसभर खूप एनर्जेटिक ठेवण्यासाठी काम करतं. त्याच्यानंतर मी माझ्या ऑफिसला आल्याच्यानंतर 11 वाजता माझं टॅबलेट फ्रॉम Nutrition असतं. तर टॅबलेट फ्रॉम Nutrition टॅबलेटमध्येच का, हा प्रश्न मलाही खूप वर्षापूर्वी पहिले पडला होता. मग त्यावेळेस मला हेच उत्तर देण्यात आलं होतं की काही प्रॉडक्ट्स आपण न्यूट्रिशन्स हे आपण पिऊ शकतो, दुधात म्हणा किंवा पाण्यातनं म्हणा, पण टॅबलेट ज्या बनवल्या गेल्या त्या की असे काही न्यूट्रिशन्स आहेत की ते खूप कडवट स्वरूपात आहेत, ते आपण पिऊ नाही शकत, म्हणून त्याला टॅबलेटमध्ये बनवलं आहे. तर टॅबलेट फ्रॉम न्यूट्रिशनने फुल एनर्जी दिवसभर राहते, कारण की ते शरीराची पूर्ण रिक्वायरमेंट फुलफिल करते, त्याच्यामुळे मला दिवसभर एनर्जेटिक महसूस होतं. त्याच्यासाठी सनेजचेच प्रॉडक्ट का वापरावे, तर डेफिनेटली मी म्हणेन की सनेजचे प्रॉडक्ट्स हे मला मिस्टर Vijay Gore sir आणि रविकांत पाटील सर यांच्या माध्यमातनं हे सनेजमध्ये मला यायला चान्स भेटला, तर thanks म्हणेल मी त्या दोघांना. तर त्यांच्याबरोबर डॉक्टर अशोक तोडमल सरांशी मुलाखत झाली आणि सनेजचं विजन आणि सगळं कळल्यानंतर त्यांचे जे प्रॉडक्ट्स बघितल्यानंतर मी त्यांच्या प्रेमात पडलो. डेफिनेटली मी काही याच्या आधी न्यूट्रिशन्स वापरत होतो, पण त्या न्यूट्रिशनची कॉस्ट खूप हेवी होती आणि आज सनेजचे Nutrition मी घेतोय डेली बेसिसवर, तर त्याची कॉस्ट खूप कमी आहे, तर ते खूप अफोर्डेबल झालेत मला. तर thanks म्हणेल मी सनेजला की असे Nutrition सनेजने बनवलेत आणि आजच्या काळाची गरज सनेज पूर्ण करते खूप कमी कॉस्टमध्ये. तर thanks म्हणेल मी सनेज कंपनीला. तर डेली बेसिसवर मी काय काय Nutrition घेतो तर मी तुम्हाला ते लाईव्हमध्ये दाखवतो. येस, मी एक एक प्रॉडक्ट घेऊन दाखवतो तुम्हाला. नीम टॅबलेट्स आहे, मी एकत्रच घेतो.
मी सध्या पेपरवर ठेवतो, मग तुम्हाला दाखवतो एक एक. त्याच्यानंतर हे सुमॅक फिक्स आहे, त्याच्यानंतर गार्लिक आहे, त्याच्यानंतर व्हिटॅमिन D3 आहे, जे मला व्हिटॅमिन कमी आहे D3 म्हणून मी ते घेतो. त्याच्यानंतर ग्लुकोजामाइन आहे, त्याच्यानंतर गिलॉय आहे, त्याच्यानंतर मल्टीव्हिटॅमिन्स आहे, योगराज गुगुळ आहे, मोरिंगा प्लस आहे, स्पिरुलिना आहे, 4. बस आता दिवसभर कसं एकदम एनर्जेटिक आणि फॅन्टास्टिक असं लाईफस्टाईल जगायला मला खूप आवडतं. आणि सनेजचे प्रॉडक्ट्स एवढ्या कमी किमतीत आले ना, तर thanks म्हणेल मी सनेज कंपनीला. तर माझ्या मते सर्वांनी घ्या, निरोगी राहा. एक 53 वर्षात असं फील करतोय ना की 40-35 एनर्जेटिक. आता माझा मुलगाच 22 वर्षाचा आहे, तो माझ्या पुढे फिका पडतो सध्याच्या पोझिशनला. ठीक आहे, त्याला थोडासा अभ्यासाचा ट्रेस असतो, पण बाकीच्या गोष्टीला तो माझ्यापेक्षा डेफिनेटली मी 53 आणि तो 22, तर जमीन आसमानचा फरक आहे. माझ्या घरात तसा फरक दिसतोय तर तुमच्या घरातही तो फरक दिसू शकेल. तर माझी सर्वांना रिक्वेस्ट असेल, प्रत्येकाने आपल्या न्यूट्रिशनचा सपोर्ट घ्या आणि स्वतःला निरोगी बनवा. कुठल्या हॉस्पिटलला जाण्याची गरज नाही, कारण की मी स्वतः अनुभवतोय, गेल्या 53 वर्षात मी कधीच हॉस्पिटलला गेलेलो नाही. हॉस्पिटल म्हणजे मला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे आजार नाही. Thanks म्हणेल मी परमेश्वराला. असेच राहिलेलं आयुष्य माझं खूप आनंदात आणि सुखात जाईल आणि लोकांची सेवा करण्यात मला खूप आनंद भेटेल. तर छोटे मोठे ॲक्सिडेंट झाले असतील त्या टायमाला दवाखान्यात गेलो असेल, पण ते ॲक्सिडेंटच्या ह्याच्याने, आजारी म्हणून कधीच नाही गेलो आणि याच्यापुढे मला नाही वाटत मी जाईन.
तर thank you. असेच सर्वांनी सकाळी फिट मंत्राला या, Nutrition घ्या आणि निरोगी राहा. Yes, okay, thank you, bye bye.